नमस्कार, मी देवारा खुंडे. आज सकाळपासून उजनी धरणातून भीमा नदी पात्रात मोठा पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सकाळी 7 वाजल्यापासून हा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवला गेला आहे आणि आता सध्याच्या स्थितीला संध्याकाळी आता 7:15 वाजलेले आहेत आणि संध्याकाळी 6च्या उजनी धरण व्यवस्थापनाच्या आकडेवारीनुसार भीमा नदीपात्रात उजनी धरणातून तब्बल 51,600 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग केला जातोय. तर दुसरीकडे वीर धरणामधून देखील नीरा नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू केलेला आहे. सकाळच्या आकडेवारीनुसार तो 14,000 होता आणि आता सायंकाळी 6च्या आकडेवारीनुसार तो 23,735 क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. म्हणजे वीर धरणामधून येणारं 23,735 क्युसेक्स पाणी आणि भीमा नदीत उजनी धरणातून जाणारं 51,600 क्युसेक्स पाणी याचा जर आपण ताळेबंद केला तर पुढे चंद्रभागेला जवळपास 75,000 क्युसेक्स इतक्या दाबानं हे पाणी जात आहे. नीरा आणि भीमा या दोन्ही नद्यांचा संगम हा नीरा नरसिंहपूर या ठिकाणी होत असतो. त्यामुळं वीर धरणामधून आलेलं पाणी आणि इकडून उजनी धरणातून भीमेत आलेलं पाणी हे दोन्ही त्या ठिकाणी पाणी एकत्र येतं आणि हेच पुढं चंद्रभागेला जातं. तर चंद्रभागेला जाणारा आजचा प्रवाह जर आत्ताच्या या घडीचा आपण बघितला तर तो 75,000 क्युसेक्स इतका आहे. गेल्या 2 दिवसापासून Pune जिल्ह्याला हा हवामान खात्यानं रेड अलर्ट दिला होता. आज देखील त्या पद्धतीचा अलर्ट आहे, काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे. मात्र या 2 दिवसाची परिस्थिती जर आपण बघितली तर या 2 दिवसामध्ये Pune जिल्ह्याच्या पश्चिम घाटमाथ्यावर चांगला पाऊस झाला. खडकवासला धरणातून देखील पाणी खाली सोडलं गेलं, डिस्चार्ज केलं गेलं आणि एकूणच परिस्थिती जर आपण बघितली तर Pune जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर झालेल्या पावसामुळे वरून पाण्याचा प्रवाह जो आहे तो फार मोठ्या प्रमाणात खाली उजनी धरणाच्या या साठव्यामध्ये येतोय आणि दौंड बंधाऱ्यातून येणारं पाणी जे आहे त्याचं मोजमाप आपण नेहमी करत असतो. आज सकाळची आकडेवारी जर आपण बघितली तर जवळपास 35,000 क्युसेक्सनी सकाळी 7 वाजता दौंड बंधाऱ्यामधून भीमा नदी पात्रात येणारं पाणी होतं. मात्र आता सायंकाळी 6च्या आकडेवारी जर आपण बघितली तर दौंड बंधाऱ्यातून भीमा नदी पात्रात येणारं पाणी जे आहे ते जवळपास 41,688 क्युसेक्स इतकं आहे. कालच उजनी धरण व्यवस्थापनानं वरून येण्याच्या पाण्याचा येवा बघता उजनी धरणामधून भीमा नदी पात्रात हळूहळू पाण्याचा डिस्चार्ज सुरू केला होता, विसर्ग सुरू केला होता. त्याचं कारण असं होतं की एकूण 123 TMC क्षमतेचं असणारं हे उजनी धरण ज्यावेळी 117 TMCने भरतं त्यावेळी ते 100% भरलं असं आपण ग्राह्य धरतो. आजची परिस्थिती जर आपण बघितली तर उजनी धरणामध्ये आत्ताच्या या चालू अपडेटनुसार जवळपास 115 TMCपेक्षा अधिकचं पाणी, म्हणजे उजनी धरण हे 117 TMC भरायला केवळ 2 TMC पाण्याची, 1.5 ते 2 TMC पाण्याची आवश्यकता आहे. म्हणजे उजनी धरण हे आत्ता मिळालेल्या माहितीनुसार 97% भरलेलं आहे. उजनी धरण हे जवळपास 100% झाले म्हणायला हरकत नाही. त्यामुळे उजनी धरणाची साठवण क्षमता जी आता आता जवळपास पूर्ण झालेली आहे, कारण 123 TMC धरण जरी हे असलं तरी 120-21 TMC पाणी जास्तीत जास्त यामध्ये पकडलं जातं. त्यामुळं वरून येणारा पाण्याचा प्रवाह जो आहे तो इथं साठवणं शक्य नाही आणि त्याच अनुषंगानं उजनी धरण व्यवस्थापनानं काल दिनांक 26 जुलै रोजीपासूनच पाण्याचा विसर्ग सुरू केला होता. सुरुवातीला हा विसर्ग थोडा थोडा होता, अगदीच 10,000, 11,000, मग 15,000 टप्प्याटप्प्याने तो वाढवण्यात आला. आज सकाळी 27 जुलै रोजी सकाळी 6च्या आकडेवारीनुसार सकाळी 7 वाजता उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये जे पाणी सोडलं जात होतं ते 35,000 क्युसेक्सनी सोडलं जात होतं. अधिक वीज प्रवाहाचं 1600 क्युसेक्स म्हणजे 36,600 असा हा प्रवाह उजनी धरणामधून भीमा नदी पात्रात सुरू होता. त्याचवेळी उजनी धरणात येणाऱ्या पाण्याची आवक म्हणजे जे पश्चिम घाटमाथ्यावरून जे पाणी येतं वरील धरणातून, मग ते खडकवासला असेल किंवा इतर धरण असतील उजनी धरणाच्या साखळीमधील, त्यातून येणाऱ्या पाण्याची आवक जर आपण बघितली तर ती 35,000 होती आणि इथून सोडलं जाणारं पाणी 36,600 होतं. ही झाली सकाळी 7ची आकडेवारी. 7च्या आकडेवारीनंतर यामध्ये सकाळी 10 वाजता वाढ करण्यात आली आणि हा विसर्ग 40,000वरती नेण्यात आला. सकाळी 10 वाजल्यानंतर त्यामध्ये पुन्हा वाढ करण्यात आली आणि दुपारी 12 वाजता हा विसर्ग 51,600 क्युसेक्स इतका करण्यात आला आणि तो आत्ता संध्याकाळच्या 6च्या आकडेवारीनुसार 51,600 इतकाच सुरू आहे. मात्र दुसरीकडे वरून येणारा जो येवा होता म्हणजे पश्चिम घाटमाथ्यावरून येणारं जे पाणी होतं, मागील 2 दिवसामध्ये जो काही Pune शहर असेल किंवा पश्चिम घाटमाथ्याचा परिसर असेल, या सर्व पाणलोट क्षेत्रामध्ये जो काही पाऊस झालेला आहे त्या पावसाचं पाणी जे आहे ते ओढे नाले आता भरून वाहत आहेत आणि ते पाणी जे आहे ते भीमा नदी पात्रात येतं आणि हे पाणी जे आहे ते दौंड बंधाऱ्यामध्ये मोजलं जातं. दौंड बंधाऱ्यातील आकडेवारी जर बघितली तर सकाळी 7च्या आकडेवारीला ती 35,000 क्युसेक्स इतकी आवक होती. मात्र आताची आकडेवारी जर आपण बघितली तर ती 41,000पेक्षा अधिकच आहे, म्हणजे येणारी आवक जे आहे ते सुद्धा वाढलेली आहे. त्यामुळं साहजिकच इकडे 51,600चा क्युसेक्सचा विसर्ग जो आहे तो उजनी धरण व्यवस्थापन आहे असा ठेवलेला आहे. दुसरीकडे मात्र आपण जर बघितलं तर वीर धरणाच्या वरची जी धरणं असतील ती धरणं जी आहेत ती धरणं देखील आता बऱ्यापैकी भरत आलेली आहेत. त्यामुळे त्याही धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो खाली सुरू केलेला आहे. साहजिक ते सर्व पाणी वीर धरणामध्ये येतं आणि वीर धरणानंतर हे जे पाणी आहे ते पुढे कुठं अडवलं जात नाही, कारण वीरमधून सोडलेलं पाणी पुढे थेट ते चंद्रभागेला मिळतं, मात्र ते भीमा नदीपात्राला मिळतं आणि पुढे ते चंद्रभागेला जाऊन मिळतं. वीर धरणामधून सकाळी 14,000 प्लस जो विसर्ग आहे तो सुरू होता. आता सायंकाळच्या 6च्या आकडेवारीला जर आपण बघितलं तर तो 23,000पेक्षा अधिकचा आहे, म्हणजे साधारणपणे भीमा नदीमधून जाणारा प्रवाह आणि तिकडून नीरा नदीतून येणारा प्रवाह या दोन्हीचा विचार करता पुढे चंद्रभागेला जवळपास 75,000 क्युसेकचा विसर्ग जो आहे तो सध्या आता प्रवाहित आहे. एकूणच ही पाण्याची परिस्थिती बघितली तर उजनी धरण व्यवस्थापनानं भीमा नदी काठच्या गावांना, म्हणजेच ती Pune जिल्ह्यातील काही गावं असोत किंवा Solapur जिल्ह्यातील काही असोत, दोन्ही गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. जर पाण्याची आवक वरून वाढली, येणारा एवा जर वाढला तर खाली सोडणारा प्रवाह देखील वाढू शकतो. त्यामुळं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. भीमा नदी पात्रात कोणी उतरू नये असं आवाहन करण्यात आलं आहे. अगदी त्याच पद्धतीचं आवाहन तिकडे नीरा नदीला देखील काठच्या गावांना देखील करण्यात आलेलं आहे, कारण दोन्ही नद्या ज्या आहेत त्या आता पुढे दुथडी भरून वाहणार आहेत. एकंदरीतच आपण बघितलं तर उजनी धरणाची साठवण क्षमता 123 TMCची आहे आणि या उजनी धरणावरती Pune जिल्ह्यातील शेतकरी असेल, लाखो हेक्टर शेती क्षेत्र असेल, उद्योगधंदे असतील, यासोबत Solapur जिल्ह्यातील साखर कारखानदारी असेल, Solapur जिल्ह्यातील शेती व्यवस्थेचा पाणी प्रश्न असेल आणि विशेष करून Solapur शहराचे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, यासोबतच अहिल्यानगर जिल्ह्यातील काय औद्योगिक वसाहती असेल, अशा शेकडो पाणी पुरवठ्याच्या योजना ज्या आहेत त्या उजनीवरती अवलंबून असतात आणि उजनी कधी भरणार याकडे अगदी पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच सर्वांची नजर लागलेली असते. आणि आज ही उजनी जी आहे ते काठोकाठ भरली असं म्हणायला काही हरकत नाही, कारण अगदी थोडंसं पाणी उजनीमध्ये आणखीन आलं की उजनी हे 100% होणार आहे. विशेष बाब मी हे अधोरेखित करेन की यावर्षी उजनी धरण जे आहे ते 18 एप्रिल रोजी मायनसमध्ये गेलं होतं, मात्र मागील वर्षीच्या तुलनेमध्ये आणि या वर्षी तुलनेमध्ये उजनी धरण केवळ 12 TMC इतकंच मायनसमध्ये गेलं आणि मे महिन्यामध्ये 27 मेला हे उजनी धरण मायनसमधून प्लसमध्ये आलं. म्हणजे फक्त 40 दिवसात यावर्षी उजनी धरण हे मायनसमधून प्लसमध्ये आलेलं आहे. आणि त्याचं कारण ठरलं आहे की मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात झालेला अतिवृष्टी, ज्याला आपण म्हणू पूर्वमोसमी पाऊस, अतिवृष्टी जी झाली त्या अतिवृष्टीमुळे केवळ एका आठवड्याभरात 12 TMC पाणी जे आहे ते भरून निघालं आणि मायनसमध्ये गेलेलं उजनी धरण हे प्लसमध्ये आलं. ही सर्वात जमेची बाजू आहे, कारण आज परिस्थितीला आपण बघितलं तर नेहमी जे काही पाठीमागची जर आपण आढावा घेतला अनेक वर्षांचा, अगदीच 45 वर्षात, तर जुलै महिन्यामध्ये उजनी धरण एवढ्या क्षमतेनं लगेच भरत नाही आणि एवढा पाण्याचा प्रवाह देखील विसर्ग आपल्याला करावा लागत नाही. मात्र आज तो करावा लागतो. त्याचं एकमेव कारण आहे की यावर्षी उजनी कमी मायनसमध्ये गेली आणि ते मेमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे भरून निघाली. अगदीच उदाहरण म्हणून सांगायचं म्हटलं तर निश्चित मानानं मे महिन्यामध्ये झालेला भिगवण भागातील अतिवृष्टी असेल, शेटफळगडे भागातील अतिवृष्टी असेल, दौंड परिसरात आपण Pune Solapur महामार्ग अगदी ओसांडून भरून वाहताना पाहिला, म्हणजे चारचाकी वाहनं देखील त्या ठिकाणी रस्त्यामध्ये पाण्यात वाहून जाताना आपण पाहिली. हा जो पावसाचा महाप्रलय पाहायला मिळाला, या महाप्रलयात जवळपास भीमा नदी पात्रात 20 TMC पाणी जे आहे ते केवळ या पाण्याचं वाढलेलं आहे. त्यावेळी कोणत्याही पद्धतीचा पावसाळ्याचा हंगाम सुरू नव्हता, ही केवळ अतिवृष्टी होती आणि ह्या अतिवृष्टीचं 20 TMC पाणी जे आहे ते उजनीमध्ये आलं आणि त्यामुळं उजनी जे आहे ते त्या कालावधीमध्ये प्रचंड प्रमाणात मायनसमध्ये गेलेली, वर तर निघालीच, मात्र त्यातला पाणी साठा, पाणी पातळी देखील वाढली आणि त्यानंतर आता पावसाळ्यामध्ये त्यामध्ये अधिकची भर पडली. त्यामुळे उजनी धरण यावेळेस आपल्याला पूर्ण लवकर किंवा अति झपाट्यानं भरल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळेच आता उजनीतून खाली पाण्याचा डिस्चार्ज करावा लागतोय. आता संध्याकाळच्या म्हणजे आजच्या 27 जुलै संध्याकाळच्या 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणामधून 51,600 क्युसेक्स इतकं पाणी खाली सोडलं जात आहे. तर वीरमधून येणारं पाणी जे आहे ते 23,000 प्लसचं आहे. म्हणजे उजनी च्या भीमा नदी पात्रातून आणि तिकडून नीरा नदी पात्रातून जाणारं जे पाणी आहे या दोन्हीचा संगम जो आहे तो इंदापूर तालुक्यातील नीरा नरसिंहपूर या ठिकाणी होत असतो आणि चंद्रभागेला जाणारा पाण्याचा जो प्रवाह आहे तो सध्या 75,000च्या आसपास आहे. त्यामुळे नागरिकांनी अधिक सतर्कतेने काळजी घेण्याची गरज आहे.